सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. आपण अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली फकिरा कादंबरी आणि ह्या कादंबरीतील भाग क्रमांक तेरा आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. कारण फकिरा कादंबरीचे पंधरा भागामध्ये संपणार आहे. आता फकिरा कादंबरीचा भाग क्रमांक तेरावा चालू झालेला आहे आणि उर्वरित दोन भाग राहतील, त्यानंतर आपण इतरही सर्व भाग आपण घेणार आहोत. फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ, छत्रपती शिवराय, शंभूराजे जेवढे बी बहुजन नायक आहेत त्या सर्व नायकांचे विचार मी हे माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, Professional Success Academy च्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवणार आहे. म्हणून आपण माझ्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, एवढं सांगून मी भाग क्रमांक तेराला सुरुवात करत आहे. लवकरात लवकर फकीराला पकडला पाहिजे, नाहीतर पन्नास हजारापैकी एक पैसाही हाती लागणार नाही. बापू खोत बोलत होता. एवढं मोठं लष्कर आज पंधरा दिवस त्याला पकडू शकत नाही, याचा अर्थ मला समजत नाही. या त्याचा अर्थ सरळ आहे, प्रांताधिकारी म्हणाला. पळणाऱ्याची एक वाट आणि शोधणाऱ्याची हजार वाटा, त्यांचा थांगपत्ता लागत नाही. त्यामुळे आमच्या लोकांची दौड व्यर्थ आहे. शिवाय एवढं मोठं धाडस हा मांग करील यावर आमचा विश्वासच बसत नाही. थांबा सरकार, प्रांताला मध्येच अडवून रावसाहेब पाटील म्हणाला. शेवटी तुम्ही जे बोलाल त्याचा अर्थ आम्हाला कळत नाही. अर्थ सरळ आहे, ऐका, प्रांत म्हणाला. जर फकीराला दौलतच हवी होती तर त्यानं तुमच्या घरावर दरोडा घातला असता. सर्व शक्तिमान सत्तेशी वैर बांधण्याची त्याला गरजच काय होती? म्हणून असं वाट वाटतं की सरकारी खजिना लुटणारे लोक भयंकरच असले पाहिजेत. सुतकीनं तिजोरी फोडून सरकारी दौलत घेऊन जाणं. प्रांत बोलता बोलता थांबला. त्याचा चेहरा किंचित उग्र झाला आणि चिंतेच्या छटांनी तो झाकाळून गेला. नेरल्याच्या माळाला छावण्या पडल्या होत्या. सातारचे सर्व वरिष्ठ अधिकारी येऊन दाखल झाले होते. गोऱ्या फौजानं बंदुका भरल्या होत्या. नीर काढून गुन्हेगारांना पकडून चिरडून टाकू या हिरिरीनं सर्व चक्र फिरत होती. चोरांकडून चोर पकडण्याची नीती सरकारनं अवलंबली होती आणि त्या कार्यात त्या खोऱ्यातील नामवंत गुन्हेगार जवळ केले होते. त्यांना हत्यारं, अन्न, मदत सर्व काही पुरवलं जात होतं. थोडक्यात इंग्रजांनी आकाश पाताळ एक करीत आणलं होतं.
आज छावणीत बापू खोत, रावसाहेब पाटील, कुमचकर कबीरा, धोंडी चौघुला, सातारकर गण्यामांग अशी कैक इरसाल माणसं बसली होती. सर्व बडे अधिकारी तीक्ष्ण नजरेने त्यांचे चेहरे न्याहाळीत होते. त्यांच्या बोलण्याचा भावार्थ ताडून खऱ्या खोट्याचे धागे जुळवण्याचा खटाटोप करीत होते. माळाला सर्वत्र शुभ्र छावण्या पसरल्या होत्या आणि त्या छावण्यातून गोरे लोक हत्यारबंद वावरत होते. जणू काही कोणीतरी त्यांच्याशी युद्धच पुकारलं होतं. फकीरानं इंग्रजी खजिना लुटून उशीर केला उशीर करून बापू खोत पुन्हा म्हणाला, सरकारनं हे लक्षात घ्यावं की फकिरा गावच्या पाटलाला मारून फरारी झाला आहे. म्हणजे? तर म्हणजे विचारा ह्या रावसाहेबाला. ह्याचे दात पडले नाहीत त्यानं, दात पाडलेत त्यानं. साहेब काय हे? अशा भावार्थात सर्वच लोक रावसाहेब पाटलाकडे पाहू लागले. मध्यभागी सर्वांपेक्षा वरिष्ठ अधिकारी बसला होता. तो इंग्रज होता. त्याला मराठी समजत नव्हतं, म्हणून त्याच्या कानाजवळ एक दुभाष्य ताठ उभा होता. महत्त्वाचा शब्द किंवा प्रांताच्या चेहऱ्यावर उमटणारा भाव ताडून तो इंग्रज दुभाषाला खूण करीत होता आणि चटकन तो दुभाष्य नम्रपणे वाकून मराठीचा इंग्रजी तर्जुमा करून सांगत होता. त्याला सर्व लोक जॉन मायकल म्हणत. तोच आता खजिना लुटणाऱ्यांचा निपात करण्यासाठी आला होता. रावसाहेब पाटलाकडे सर्वांनी टवकारून पाहताच जॉन साहेबानं दुभाषाला विचारलं, हा कोण? हा एक खेड्याचा पोलीस पाटील आहे. याच्याच गावच्या एका फकीरा नावाच्या मांगानं खजिना लुटला असावा असा त्याचा दावा आहे. हे ऐकून साहेबांचा चेहरा लालेलाल झाला. निळी बुबुळं गरागरा फिरली आणि तो पुढं रेलून म्हणाला, हा फकीरा कसला आहे? साहेबाच्या या सवालानं सर्वच गर्भगळीत झाले. कोण उत्तर देतो याची सर्वच वाट पाहू लागले आणि मगरूर खोत आपला तुटका हात पुढं करून म्हणाला, मायबाप, फकीरा भारी मा जब्बर माणूस आहे. तो सिंहासारखा दिसतो, पण बळ हत्तीचं पाळतो आणि त्याच्या हातात तलवार तर विजेप्रमाणे खेळते. हो हो, रावसाहेब पाटील मध्येच म्हणाला, मामाचा हात त्यानंच तोडलाय. हे ऐकून साहेब गंभीर झाला. चिंतेचा भाव त्याच्या चेहऱ्यावर दाटला आणि तो पुटपुटला, कुठं आहे तो आता? फ फरारी.
सर्वांनी एकदम उत्तर दिलं आणि साहेब अधिकच गंभीर झाला. तसा कबीर कबीरा चकाळला. त्यानं खोताला खूण केली आणि खोत हळूच म्हणाला, ह्या फकीराला विष्णुपंत कुलकर्ण्याची मदत आहे. नव्हे, तो बामण त्यांचा कणाच आहे. खजिना फकीरानंच लुटलाय. जर हे खोटं ठरलं तर जीभ कापून देईन. मग पकडा त्याला. साहेब भडकून उठला आणि सर्वांवर नजर फिरवीत म्हणाला, फकीराला पकडण्यासाठी जे करावं लागेल ते करा. छावणीत वातावरण एकदम तंग झालं. अधिकाऱ्यांनी कमरेचे पट्टे नीट केले, हत्यारं चाचपली आणि एकाग्र दृष्टीने ते पुढील हुकूम ऐकू लागले. साहेब टेबलावर बोटानं रेषा ओढीत म्हणाला, खास लष्कर कामाला लावून त्याला वेढा घाला. त्याचबरोबर तो सत्तू आहे, त्यावर सारखं दडपण लावून धरा. काही लोकांनी त्याची ससेहोलपट चालू ठेवा. चला. आणि मग दुप्पट धावपळ सुरू झाली. सर्व शक्ती फकीरावर रोखली गेली. सर्व विचार फकीराला शोधू लागले. हजारो हत्यारं फकीरांच्या मागावर निघाली. शेकडो घोडी दौडू लागली. सर्वांच्या जिभेवर फकिरा हेच शब्द खेळू लागले. आणि सूर्य हळूहळू वर आला. किरणं मांगवाड्यात उतरू लागली. अंधाराचा विरविरीत थर दूर होऊ लागला. मांगांची माणसं जागी होऊन पाहू लागली आणि एकदम भयभीत झाली. पोरं गांगरली. स्त्रिया मुलं पोटाशी धरून पळू लागल्या. पण पण रात्री अंधारातच इंग्रज सैनिकांनी मांगवाड्याला वेढा दिला होता. सर्व वाटा रोखल्या होत्या. हत्यारांनी मरणाचा हात धरला होता. जागोजाग गोरे शिपाई शिकाऱ्याप्रमाणे सज्ज झाले सज्ज झाले होते. मांगवाड्यातील लोकांचा गोंधळ पाहून एका अधिकाऱ्याने हुकूम सोडला, कोणीच पळायचं नाही. जो पळेल तो मरेल. आपापल्या घरात बसून राहा. ह्या हुकुमानं वातावरण थरथरलं. मांग आपापल्या खोपटापुढं दीनवाणे होऊन बसले आणि आता पुढं काय होणार याची वाट पाहू लागले. तोच रावसाहेब पाटील ओरडला, कोणी घरात जायचं नाही. असं म्हणून तो अधिकाऱ्याकडे वळून म्हणाला, साहेब, ह्यांचा दारकोंड केला पाहिजे. दारकोंड? मांगाची खोपटं न्याहाळीत तो साहेब म्हणाला, अरे पण ह्यांच्या घरांना दारच नाहीत, मग ह्यांचा दारकोंड करण्याचा प्रश्नच कसा येतो?
हे लक्षात येत नाही? म्हणे दारकोंड करा. दारं नसल्यावर दारकोंड? असं म्हणून तो साहेब पोट धरून हसू लागला. हसताय काय? पाटील चिडला. मग काय रडू? तो अधिकारी बिथरला. मी दारकोंड करून दाखवतो, पाटील म्हणाला. मग कर ना, असं म्हणून तो अधिकारी डोळे वटारून पाहू लागला आणि पाटील पुढे होऊन म्हणाला पाटील पुढे होऊन म्हणाला, ह्या निवडुंगाच्या डांबानी आणि बाबळींच्या नांग्यांनी साऱ्या खोपाची दारं कुडून टाका. हां, हे पटलं. साहेबांना मान डोलावली. थोड्याच वेळात काटेरी कुंपण घेऊन सर्व घरांची दारं बंद करून मांगांचा दारकोंड पूर्ण करण्यात आला. सर्व माणसं आपापल्या दारात निर्वासित होऊन बसली आणि त्यांच्यावर लष्करानं कडक पहारा सुरू केला. मांगांचा आणि महारांचा दारकोंड झाला होता. त्या सर्व लोकांना जनावराप्रमाणे वागवण्यात येत होतं. ती माणसं विचार करीत होती की काय हा अन्याय आमच्यावर का? फकीराला पकडण्यासाठी आम्हाला यांनी अडकवलं आहे. ह्याचा अर्थ काय? बरोबर आहे, फकीरा आमचा आहे म्हणून आम्हालाच यांनी चिरडून टाकायचा बेत केला आहे. पण आमचा दारकोंड करून काय यांना तो फकीरा सापडणार आहे? आणि त्याचवेळी निवडक सैनिक आणि बलिष्ठ घोडे येऊन बाबरखान फकीराच्या मागं धावत होता आणि फौज पाठीवर घेऊन फकीरा सह्याद्रीतून दौडत होता. साधू, बळी, मुरा, सावळा, तायनू महार, निळू चिंचणीकर, पिरा, भिवा असे निवडक साथीदार घेऊन तो झोकांड्या देत होता. गबऱ्याला जणू ती धावपळ कळून चुकली होती. त्याचाच तर पायच जमिनीवर ठरत नव्हता. किर्र झाडीतून, उभ्या कड्यावरून, सपाट प्रदेशातून तो फकीराला घेऊन वाऱ्याप्रमाणे धावत होता. त्याच्या पाठीवर पळू पळू कैक सरकारी घोडी कोकदम्याला आली होती. कैकांनी आपली घोडी बदलून घेतली होती. कैक सैनिक बदलून गेले होते. कारण फकीराला कैद करणं सोपं नव्हतं. पिछा करणं आणि कैद करणं यातील भेद सैनिकांना उमगला होता. जर हा फकीरा अचानक उलटला तर सारंच मुसळ केरात जायचं, ही भीती सर्वांनाच वाटत होती. म्हणून ते पिछा करणारेही जीव राखूनच पाठलाग करीत होते. आणि फकीरा आपली नेक माणसं घेऊन नि हत्यारं नीट धरूनच पळ काढीत होता.
पळ काढताना उलटण्याची तयारीही त्यानं केली होती. मध्येच उलटून शत्रूला चेचून काढायचं असं त्यानं विचार केला होता. तब्बल आठ दिवस धावपळ करून शेवटी फकिरा एका डोंगरावर जाऊन पोचला होता. मागावरच्या लोकांना घोटाळ्यात घालून ते उंच शिखर त्यानं गाठलं होतं. आज तो दमगीर होऊन एका झाडाखाली बसून विचार करीत होता. आता लवकरात लवकर उलटून मागची माणसं कापून काढलीच पाहिजेत, तरच वसासा घेता येईल. आणि बाकीचे जोडीदार पुढं निघण्याची तयारी करीत होते. सर्वांनी जेवण आटोपली. पुन्हा खोगीर घातलं. पुन्हा खोगीर घातलं. तेव्हा फकिरा म्हणाला, आता किती पळायचं? आता किती पळायचं? आपले सारे लोक कुठं आहे ती? त्यांचा पत्ता नाही. मनगटानं मा मजबूत असलेल्या माणसांची मला आज गरज होती, पण तीच नाही ती. काय विचार आहे? सावळाने विचारलं. काय नाही, फकिरा म्हणाला. पिछा करणाऱ्यासनी हात दाखवून मागच पुढं जावा असं वाटतंय. मग ठरवा तर, मुरा म्हणाला. ठरवायचं एवढंच, फकिरा म्हणाला. आत्ता सरकारच्या हालचालीची खबर लागल. जर सरकार थंड असेल तर आपण आपली माणसं जमवून कुठंतरी उलटून ह्या मागं लागलेल्या भूतांचा निकाल लावायचा. सूर्य मावळेपर्यंत फकिरा त्या डोंगरावर थांबला होता. कारण आजच घमंड येणार होता आणि घराकडची खबर आणणार होता. फकीराचं सारं लक्ष घराकडं लागलं होतं. रकमा वाटून घेऊन बरोबरची सर्व माणसं आपापल्या गावी गेली होती. त्याचं काय झालं असेल का कोणाला अटक झाली असेल? जर एखादा आपल्यातील माणूस पकडला गेला तर आणि त्यांच्याकडं मुद्देमाल सापडला तर इंग्रज चैन पडू देणार नाही आणि स्वतःही चैन घेणार नाही. आता हा जो पाठीवर बाबरखान पडला आहे तो खजिन्यासाठीच, परंतु जर भरीला भर म्हणून एखादा आमचाच माणूस पकडला गेला आणि त्यानं गुन्हा कबूल केला तर? असे अनेक विचाराने फकीर आज चिंतातूर झाला होता. तो निर्वाणीचे निर्वाणीचा विचार करत होता. पाठीवर बसलेल्या बाबरखानावर उलटून त्याचा निपात करायचा. हे ऐकून सर्वच गंभीर झाले. सावळा म्हणाला, वाईस दमानं घ्या. पार जीवावरच आलं तर मग जीव देऊ, नाही तर जीव घेऊ. आता भाकरी खाऊन घ्या. तिन्ही सांज झाली होती. भाकरी खाऊन फकीरा एका जाळीत पडला होता. घमांडी येणार म्हणून तो त्याची वाट पाहत होता. सावल्या लांबत होत्या. सूर्याच्या अस्तित्वाला ओहोटी लागली होती. काळाचा अंधाराचा काळा पडदा जगावर पसरला जात होता. किरणातली प्रखरता शिथिल होऊन ती उगीचच धडपड करीत होती. रानटी वारा गवतात शिरून त्याला पाडीत होता.
उंच झाडं वाऱ्यानं कापरं भरल्याप्रमाणे कापत होती. पाखरं आपापल्या घरट्याकडं येऊन बसली होती. त्यांनी किलबिलाट आरंभला होता. आपली तीक्ष्ण नखं मुठीत घेऊन रानमांजर त्या पाखरावर टपली होती. खाली तळवटाचा सुपीक प्रदेश अस्पष्ट दिसत होता. हिरवे मळे काळ्या ठिपक्यांचा आकार घेत होते. गावघरांची ढीग भासत होती आणि त्यांच्यावरच धुराचे ढग तरळत होते. नकळत आज उद्यात एकरूप झाला आणि सांज रात्रीचा अहंकार निद्रादिस्त झाला. चराचर लुप्त झालं. दृष्टीतील अपार लांबी मर्यादित झाली. सर्वत्र बिकट काळोख दाटला. फकिरा, मुरा, पिरा, सावळा, बळी, साधू एका जाळीत येऊन सावध बसले. घमंडी येणार होता. त्यानं लवकर यावं असं त्यांना वाटत होतं. त्याबरोबर पाठलाग करायचा अंदाज नव्हता. कदाचित तेही डोंगर चढण्याचा संभव होता. त्यात तो कडव्या नागासारखा बाबरखान फौजदार कुठं, केव्हा वार करील याचा नेम नव्हता. एकाएकी तळवटाला गडबड झाली आणि फकिरा चटकन उठला. कानोसा घेऊ लागला. तोच तायनू म्हणाला, धनगराचं मेंढरू लांडग्यानं पळवलं असल. आणि थोड्याच वेळानं एक माणूस त्याच्याच रोखानं येताना दिसला. सावळा पुढं होऊन ओरडला, कोण आहे ते? मी हाय, घमंडी. घमंडी असल्याचं कळताच त्यांना आनंद गगनात मावेनासा झाला आणि त्या सर्वांनी एकदम घमंडीला मिठ्या मारल्या. मग ते सर्व एका खडकावर बसले आणि फकिरा म्हणाला, खाली गडबड झाली कसली? बाबरखान परतला. हे ऐकून सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. त्यांच्या उरावरचं ओझं जणू दूर झालं आणि मोकळी झालेली मनं क्षणात उल्हासित होऊन हसू लागली. परंतु फकिरा गंभीर होऊन म्हणाला, ह्यो बाबरखान परतला का? का म्हणजे? सावळा म्हणाला, साप माणसाला भितो आणि माणूस सापाला टरकतं, तसंच हाय. मग ते सर्व घमंडीभोवती बसून ऐकू लागले आणि आणलेल्या खबरा तो सांगू लागला. घमंडी म्हणाला, बाबरखान, बापू खोत, चौघुला, कबीरा आणि सरकार ह्यांनी रान चाळून काढले. आज सकाळी आपली सारी माणसं पकडून नेरल्याला नेली. पंतासनीबी छावणीचं बोलावणं आलं होतं. ते जाणार होतं. कोणाकोणाला अटक झाली? फकीरानं चटकन विचारलं आणि घमंडी म्हणाला, एकूण एक माणूस नेलाय. दौलूआबा, राही राधाआई, म्हातारी आणि सकू सरूकाकू. म्हणजे? मांगवाड्यात औषधाला माणूस ठेवलं नाही. म्हणजे? सारी माणसं नेली? बळीनं आश्चर्यानं विचारलं. एक माणूस नाही मांगवाड्यात, घमंडी म्हणाला. आणि दारकोंड केलाय. समद्या दारासनी बाभळीच्या काट्या लावून दारं कुडल्याती. ढोरं गुरं उपाशी मरत्याती. मग घात झाला. भुरा तळमळला. घात? घमंडी रडकुंडीला येऊन म्हणाला, सरकारी शिपाई मुंग्यावानी पसरलाय. दिसल त्याला अटक करत्यात. जो तो म्हणतो फकीरानंच खजिना लुटला. हे ऐकून हे सर्व गंभीर झाले. फकिरा उदास झाला. तो खिन्न होऊन म्हणाला, घरटंच मोडलं माझं आणि इंचवाच्या पेवात पडलोय. आता पुढं काय? एकाएकी त्या जाळीत वातावरण तापलं. फकिराच्या डोळ्यापुढं अटक करून नेलेली राधा, दौलती, राही, सरू यांच्या मूर्ती उभ्या राहिल्या. म्हातारी कोतारी, बायका पोरं काय करीत असतील? फकीराला सरकारच्या या करणीची चीड आली. तो उद्विग्न होऊन म्हणाला, आता आपण काहीतरी केलं पाहिजे. काय करायचं? मोरा उद्गारला आणि मोर फकीरा मोराला म्हणाला, आणा आत्ताच्या आता तुम्ही अण्णा आत्ताच्या आता तुम्ही कुंभोजला जा जायचं आणि सत्तूला गाठून त्याला हे सारं सांगायचं. नेरल्याची ही छावणी मारूनच काढली पाहिजे. बरं, आणि काय करू? मोरानं विचारलं. आणि फकीरा म्हणाला, कंच्या दिवशी आणि कंच्या वेळेला सत्तू छावणीवर येणार त्यानं पक्कं करा, म्हणजे आपण बी आपण बी त्या छावणीवर त्याच वेळेला आपली माणसं जमवून छावणीला भिडायचं आणि काढायची छावणीच मारून. आता दुसरा इलाज नाही. मरण हे येणारच आहे. एवढंच की ते आल्याचं तर वाईज लवकर तरी येईल. पर म्या परत कुठे यायचं? मोराने विचारलं. आणि फकीरा म्हणाला, आता रातोरात दौड मारा. सत्तूला भेटून समजं ठरवून उद्या रातचं साताऱ्यात या. तवर मी इकडं समधी तयारी करून वाट बघतो. असं म्हणून त्यानं आकाशात नजर झुगारली. निशभ्र आकाशात चांदण्या लुकलुकत होत्या. चांदण्याचा रुपेरी रस त्या विशाल वनराजीवर ओसांडत होता. ती किर्र झाडे शांत भासत होती. आणि तो महाराष्ट्राचा बंडखोर, महाराष्ट्राचा आत्मा म्हणजे सह्याद्री अचल बसला होता. आज युगानुयुग त्यानं कैक बंडखोरांना त्या एका जागी अचल बसवून अमोल सहाय्य केलं होतं. तो देशभक्तांचा अग्रणी, तो मराठी शाहिरांचा स्फूर्तिदाता आज जणू फकीराचा शब्दन शब्द ऐकत होता आणि गालात हसत होता. त्यानंच कैक देशभक्तांना आपल्या कुशीत जागा दिली होती आणि कैक बलाढ्य पुढांना, आक्रमकांना गारद केलं होतं. तो महाराष्ट्राचा कुलदैवत सह्याद्री आज भलताच शांत आणि गंभीर भासत होता. कुमजेला जाऊन सत्तूच्या मदतीनं छावणीवर हल्ला करण्याचा बेत नक्की करून फकीरा उठला. मोरानं फकीराच्या गळ्याला मिठी मारली. दोघे कडकडून भेटले आणि लगेच मोरा घोड्यावर बसला. मारा दौड, फकीरा म्हणाला. वकूत कवा तरी येतो आणि आला तर त्यो राहत नाय. छावणीवर हल्ला लांबणीवर टाकू नका. मी बसत नाही. असं म्हणून त्या ठिकाणी फकीरा मी बसत न्हाय. जर त्यो बाबरखान पाठीवर पडला तर उद्याच मी उलटून त्याला मारून टाकतो. जावा आता. उद्या लांब न्हाय. जपून. भरकन मुरानं लगाम ओढला. त्याचं घोडं जाळीआड झालं आणि उसळून दौड लागलं. त्याच्या टापाने जंगल जागं झालं. जणू ह्या सह्याद्रीचं विशाल हृदयच धडधडत होतं. फकिरा कान टवकारून उशिरा ऐकत उभा राहिला. हळूहळू मुरा अंधारात दूर गेला आणि फकिरा झेप घेऊन गबऱ्यावर बसला आणि गबऱ्या चालू लागला. आपण कुठं निघालो आहोत याचा कुणालाच पत्ता नव्हता. अर्धा डोंगर उतरल्यावर खंडू रामोशी म्हणाला, कुठं जायचं आपण? नाईक, कुठं जायचं हे परत मला विचारू नका. फकिरा किंचित चिडक्या स्वरात म्हणाला, आता मी वाऱ्यावर पाचोरा. असं म्हणू नका. रामोशी आवाज चढवून म्हणाला, हातात शिर घेऊन फिरणाऱ्यानं पाचोरा होऊन चालत नाही. खरं आहे नाईक. गबऱ्यावरून उतरून फकिरा खंडूच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, मी हादरलो. हादरू नका. खंडू म्हणाला, टाचा रचून लढत लढत टाचवर मरू द्या. शाब्बास. फकिरा म्हणाला, मरूया नेरल्याच्या माळाला. आपली आबरू, आमची अवलाद आणि आमची आई कुसना दावणीला बांधणाऱ्यांची छावणी कापून काढीत मरूया. आपण मरू, पण ह्यो मुलूख मरणार नाही, ह्यो डोंगर मरणार नाही. मी झाडं, ही माती ह्यासनी मरण नाही. बोलत बोलत ते डोंगरावर चढले. आणि अशा पद्धतीने फकीराचा भाग क्रमांक तेरा या ठिकाणी समाप्त झाला. फकीराचे चौदा आणि पंधरा असे दोनच भाग या ठिकाणी शिल्लक आहेत. तर मी सर्वांना सांगतो की आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा माझे हे वाचन आपल्याला कसे वाटते. काही चुका असतील त्यासुद्धा मग आपण मला सांगू शकता, ज्या मी सुधारून घेईन. म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला कमेंट नक्की करा आणि नक्की आपला अभिप्राय कळवा. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे.